हे असं युट्यूबला लय वेळा बघितलं, असं टाकताना मोबाईल जवळ धरणार आग लागते, असं पण होतं ना. आणि बॅटरी सिम्बॉल लागलाय. चला गाडीच चालू आहे ना, आणि स्टार्टर मारतो, क्लच पण दाबलाय मी. वाजले तुम्हाला 3 वाजता येईन, धक्का मारून चालू करणार तुम्हाला, अदरवाईज तर काय
प्रॉब्लेम करतोय बघ. एसी चालू ठेवतोय, फॅन चालू ठेवतोय.
साबण ठेवावं लागतं का?
हा, ते पण.
काय नाही, असं पहिल्यांदा बघितलंय. सावकाश टाक भाऊ. अहो त्या लाईट येते ना, बॅटरीच्या लाईट येते बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास वाजलेले आहे 2. ड्रोन घेतोय, पॅक केलाय, चार्ज केलाय याला पूर्ण. आपल्याला जायचे बाहेरच. साधारण 2 वाजलेले आहे आणि आता मी ड्रोन फ्लाय करायला चाललोय. बेसिकली या ड्रोन फ्लाय करायचं मला, आणि गाडीत डिझेल पण टाकायचे. ह्यात ते कांडे दाखवतोय, पण मगाशी सिम्बॉल दाखवला होता की आपल्याला तो डिझेलवाला. भरली मी इथं पंक्चरवाल्याच्या इथं, आणि बॅटरी सिम्बॉल लागलाय. चला गाडीच चालू आहे ना, आणि स्टार्टर मारतो, क्लच पण दाबलाय मी. मग कदाचित बॅटरी सिम्बॉल लागलाय ना, बॅटरी डाऊन ना व्हायला पाहिजे. एकच वर्ष झाले टाकून येला. उघडून बघू. गॅरेजवाला पण नेमका बाहेर आहे राव. एक मिनिट चावी धर. अरे स्टार्टच आहे ना.
तू काय प्रॉब्लेम करतोय बघ.
धर काय
एसी चालू ठेवतोय, फॅन चालू ठेवतोय.
साबण ठेवावं लागतं का?
हा, ते बंद करायला लागते.
बरं कर. स्टार्टच नाही ना होत, स्टार्टरच नाही बसत. याच्या टाईट आहे टायर सगळं, बॅटरीचे नट. मयूरला बोलावलाय, त्याला गाड्यांमध्ये जास्त कळतं जरा. गॅरेज आले, 2 वाजले, तुम्हाला 3 वाजता येईन. धक्का मारून चालू करणार तुम्हाला, अदरवाईज डाळ आहे इथं, फक्त फिरून धक्का मारा लागेल मला. मग धक्का मारून चालू केली आम्ही सगळ्यांनी.
माझा धक्का जास्त लागला.
तुम्हाला सगळ्यांना टाकतो आता. ए सगळे आले त्याच्यामुळे धक्का मारून चालू केली. आता टाकलं होतं मी इथं बरोबर. झाली ना चालू? चालूच ठेवू आता.
बंद नको करू गाडी.
किती वेळ बंद करू मग आता हिला?
1-2 किलोमीटर चालले ना चालू.
<laughs> ही सगळे आले त्याच्यामुळे गाडी तरी चालू आली, नाही ते इथं लटके चालू होतो मी. आता हिला चालूच नाही करायला लागणार, बंद बंद नाही करायला लागणार, सॉरी. बोल नाही याच्यात. आयला काय डबड ये. बॅटरी उतारली मयूर म्हणला. असं जनरली होत नाहीये, पण आज पहिल्यांदा असं माझ्या संग झालं. थोडं मयूर म्हणला 2-1 किलोमीटर जाऊन ये जरा, 2 किलोमीटर चक्कर मारली ना जरा बॅटरी पण चार्ज होईल, आणि नंतर डाळाव ठेवायची आणि नंतर बंद कर म्हणला. इन केस जरी बंद पडली तरी धक्का मारून चालू बंद करता येईल आपल्याला. बॅटरीचं पण डिझेलचं पण सिम्बॉल लागलाय राव. आता चालू मध्ये डिझेल टाकता येतं का त्याला विचारायला लागेल मला, कारण बंद ना करू म्हणलाय मयूर गाडी. अय आता चालू मध्ये टाकता येईन का? चालू मध्ये टाकता येईन डिझेल?
पण डिझेल टाकतात यायला, असं पहिल्यांदा बघितलंय. सावकाश टाक भाऊ. 2800 कर टोटल, राऊंड फिगर. 30 लिटर ना, 30.31 लिटर बस आहे बाहेर ना कदाचित, बरोबर. 31 लिटर मध्ये टाके बोलवते, 600 किलोमीटर चालती गाडी, बरोबर. तर भाऊ कॅश आहे, बंद करते न्यूज. हे असं युट्यूबला लय वेळा बघितलं, असं टाकताना मोबाईल जवळ धरणार आग लागते, असं पण होतं ना. त्या गोठ्या आलोय येतो येतो आत्ता. पोरं सगळे होते, त्याच्यामुळे गाडी ढकलत चालू केली त्यांनी. नेमकी इथं झाली होती सगळी. आणि मयूर होता, मयूराला मग घरून बोलावला मी. आता नाही कुठं सिम्बॉल दिसत. डिझेल पण टाकलेलं आहे, फुल झाली टाकी. बेसिकली मला ड्रोन ट्राय करत होता, ड्रोन फ्लाय करत होता. मला एकाने सांगितलेली सेटिंग कसं आहे ना, ते व्हाईट बॅलन्स कसं कमी करायचं नाही का, ते मला जरा फक्त जरा म्हणलं शूट घेऊ आपण एक आणि त्याला एडिट करू नंतर, मग आपल्या समजून कसं करता येईल काय त्यासाठी. आणि आज नेमका रविवार होता म्हणून रविवार मी कुठं बाहेर फिरत जात नाही. आज पण लय गर्दी आलेली. आपला एक मित्र आहे कोरेगडला, तो म्हणला तिथं आहे ना हे आलेलं आहे ते फ्लावर नाही का, ते कोणतं रे ते, ते आता फेस्टिवल चालू आहे. आयला ते लक्षात नाही माझ्या राव, ते फुलं असतात फुलं.
सूर्यफूल.
क्या बोला तूने?
नाही, तिळाचं फुल, तिळाचं फुल.
दुसरे फुल नाही रे, ए तिळाच फुल नाही, ते दुसरी फुलं असतात ती ती 7 वर्षातून एक येतात.
का बरं 6 वर्ष का?
6 वर्ष ती तयार होतात ना. <laughs> तसं काय नाही यार, दरवर्षी येतात ती. त्यातले प्रकार आहे, 4-5 प्रकार असतात ती, पण ते एक फोटोला बाहेर नाही त्याच्यात, माहिती का. उद्या आपल्याला ते खास तिकडं जायचंय. 2-3 किलोमीटर आता आम्ही आलेलो आहे. इथं भंडारा डोंगरावर जायचं होतं आपल्याला.
रेस करून बंद करणार, रेस कर.
भंडारा डोंगर आणि ते भंडारा रेस्टॉरंटमध्ये कॉफी घेऊ म्हणलं. चल जाऊन दे, बंद करू, बघू काय म्हणते होय.
रेस करून बंद करायचं.
झाली बंद इथली, बरं जण आहे त्यांना टाकलाय बोलू. <laughs> सगळे वेटर वेटर बाहेर त्यांची. पण नेमकं आज रविवार आहे ना, त्यांचा पण धंदा आहे आज. चल इकडून चल, इथं कॉफी बाहेर देतो म्हणून भाई. हा बांकुडच पिऊ शकत नाही कॉफी इथं, लय येऊन आत देतोय इथं. आणि मला त्या कोणची ती कृष्णा व्हेज नाही का, त्याच्याकडं सेम भेटते का नाही. जवळपास 3 वाजले. आज वातावरण एकदम क्लिअर आहे बरं का, क्लिअर म्हणजे ढगाळ वातावरण आहे. ते आयफोन इनहॅन्स करते फक्त कलरिंग, पण गरम नाही होत एवढं. जे भैया केमन आछो भालो आची, चलो खुदा हाफिज. <laughs>
भैया आवासा.
कसं आहे भैया हिंद केसरी.
तू काय तिकडे कोर्स करायला गेलता का त्यांच्या गावाला?
झाली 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 झाली, गरम झाली गाडी आता, म्हणजे बॅटरी चार्ज झाली थोडीफार.
तू त्यांच्या गावाला गेलता का?
त्यांच्या गावाला म्हणजे आपल्या बंगाली लय ओळखीची होती ना.
बंगालचा आहे का तू?
केमन आछो, खाना खाबो, खाना खाबो म्हणजे काय?
जेवला काय? काय बावला काय?
नाही झोपला का?
काय रे, काय बावळट दिसतं का तुला?
सर दिसतंय ना आता आयफोन मध्ये तरी कमी दिसतंय, मग इनहॅन्स करते कलर. हे ड्रोन मध्ये जास्त दिसतंय असं असं निळसर निळसर. ते चेक करत होतो फक्त मला, पण पाऊस यायला लागला थोडा थोडा राव. इथंच थांबलो होतो बरोबर, म्हणलं इथून फ्लाय करू आपण ड्रोन, इथून फ्लाय करू आपण. बघितला असता याला टेस्ट केला असता वाईट बॅलन्स कमी करून, पण निळसर आहे आज. अशी भैयांचा भैयांचा एन्जॉय. चलो निळसर झाले हो इकडं, असं निळ निळ दिसतंय ना, याने फुटेज नाही फार येत राव. आणि त्यातल्या ऊन पण आलंय आता, मूड नाही उडवाय ड्रोन. चाललं घरी मर्दे, 3:30 वाजले हवा. घरी नेमकं कोणीच नाही, दादा एकटा आमचा, त्यासोबत जाऊन बसायला लागेल मला आता. आर्यन कुठे गेला? आर्यनची गुड मॉर्निंग झाली का नाही?
काय झाले?
3 वाजले की 3 वाजता होती ना.
झाले असं.
आता नाही सिम्बॉल आला, गाडी चालू आली की स्टार्टर बटन दाबला लावलं चालू आली की. या साईडचं रोड आहे ना पावसाळ्यात, फक्त पावसाळ्यात ज्यावेळेस धुकं असेल ना धुकं, त्यावेळेस ये इकडं खरं लय भारी वाटतं पांढरा डोंगराव. आता आम्ही इतक्या वेळ आलोय ना राव, पांढरा डोंगर ऐकलं तरी नको वाटते. बाहेर येणार लोक लय येतात, पण आज लय गर्दी.
चलो.
ऑफ केलं मी, आता गॅरेजवाल्याकडे चाललोय. जवळपास 4 वाजा आले तर. उद्या नेमकं मला जायचंय कारवीची फुलं बघायला, जी की ना आपल्याला लोणावळ्यात बघा भेटतील. लोणावळ्यातला आपला मित्र आहे, तो म्हणलाय अजून राहतील ती आठवडाभर फुलं, पण गाडीला प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. उद्या काय गाडी बंद पडली कुठं तर अवघड होईल माझं मग. पण आजच येईल दाखवतो, सिम्बॉल तर कुठं दिसत नाही आत्ता. आजच्या आज याचा प्रॉब्लेम फिक्स करतो बाबा. एमर्जन्सी प्रॉब्लेम होतो मला, कारण माझ्या एकच गाडी आहे आत्ता आणि हिच्यावर फिरतोय मी. टू व्हीलरवर तर फिरता येणार नाही, ती लय डबडी आहे. ती लोकलला ठीक आहे, पण ते लॉंग लांब नाही नेऊ शकत तिला. पुढे गेलंय गॅरेजवाले. माऊली बघणारा जेवताय का? <laughs> बघ माझ्या गाडीचा लवकर काय आलाय प्रॉब्लेम. एमर्जन्सी आमच्या ते एकाला बोलावला, पण त्याने मला नीट करून दिली.
हो जेवा.
जावा जावा माऊली, थांबा एक मिनिट, <clears throat> कर चालू. अहो त्या लाईट देत ना, बॅटरीच्या लाईट देते बघा.
बॅटरी डाऊन झाली हो.
हा
बॅटरी डाऊन झाली. आता कुठं बॅटरी लाईट आली बघा बरं.
डाऊन झाली होती. मग 2.5 किलोमीटर फिरलो असेल इथले, 2.5-5 किलोमीटर फिरलो असेल.
मग झाली की चालू व्हायला लागली. कुठं तुमचं स्विच वगैरे ऑन राहिला असेल, काहीतरी चालू राहिलं असेल.
मग आता काही प्रॉब्लेम नाही येणार का?
नाही बघा ना आता.
हा बा, असं बॅटरी डाऊन झालेली का?
हो, बॅटरी डाऊन झालेली. हा, कधी टाकली हो आपण बॅटरी?
वर्षभर नाही आल्या त्याला.
त्याच्याकडे एकदा नेऊन दाखवावं लागेल.
वॉरंटी कार्ड आहे ना मागं वाटतं खाली आत वॉरंटी कार्ड ॲमेरॉनची बघा बरं.
कुठून आणली? कुठून आणली होती?
ते उघडा कुठलं बोनेट उघडा आणि गाडी बंद करा.
राहू दे ना चालू.
ठीक आहे. बॅटरी जात एक वर्ष ॲमरॉन आहे, ॲमरॉनची वर्ष पण नाही आल्या त्याला.
हो, कधी टाकली होती, कुठून टाकली होती, माझ्या लक्षात आहे ना. हो, पण कुठं
कुठं मग तुम्ही आणून दिली ती आणून दिली ती, लावली ती इथं. हे काय काय नाही निघलेलं आहे, तारा बिरा तारा बिरा काहीच नाही निघलेल्या.
होईल ना, आपण वॉरंटी होईल ना.
कुलंट बरोबर आहे का बरं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुलंट बघा ना, फ्युलच्या वर पाहिजे ना,
आहे की लेवलमध्ये
त्या लेवलला असं का?
हा, थोडं थोडं नॉर्मल कमी ते टाकून देऊ पाणी.
टाका बरं पाणी टाका त्याला. हे काय पाणी बिणी कमी होतं का याच्यात? वर्ष पण नाही आलो टाकून याला. वॉरंटी कार्ड ठेवलेलं आहे मागं मी डिकी दे. वॉरंटी कार्ड खाली ठेवलंय नेमकं मी या स्पेअर व्हीलच्या बार खाली. आता सगळं सामान काढ लागन एकदम खाली, घरी गेलं जाऊन चेक करावं लागन. ते सगळं काढावं लागन पहिलं मला, तेव्हाच गावून. काहीच नाही म्हणतात ते, फक्त आपलं वॉरंटी कार्ड चेक करावं लागन. वॉरंटी कार्ड चेक करून तर बघू. तर इथे जरा इंडिकेशन लागतंय बॅटरीचं. आता घरी गेलं मला सगळं डिकीत ठेवलेलं आहे मी, एवढं खरं आहे. स्पेअर व्हील जिथं आहे ना, स्पेअर व्हील तिथं खाली ठेवलेलं आहे मी बरोबर, तेच असणार 100%. कारण मी ना लास्ट टाइम पण टायरचं पण तेच ठेवलेलं मी, कारण विसरतोय म्हणून मी एक कुठंच ठेवत नाही. गाडीतल्या सामानांचं आहे ना गाडीतच ठेवतो. घरी जाऊ डायरेक्ट, आता घरी जाऊन चहा घेऊ डायरेक्ट, चहा पितो घरी जाऊन. किती 4:30 वाजल्यात. घरची बाहेर गेली ती नेमकी, आले असतील ना अजून. दादा एकटाच आहे घरी नेमका. जेवलो नाही मी अजून. सकाळी फक्त लोक सकाळी साधारण 12:30 वाजता उठलो होतो मी. मग एडिटिंग वगैरे थंबनेल बनवला एक ब्लॉगचा आणि मग चाललोय घरी. चहा घ्यायचा तुला आता?
हा.
चहा बरं आला आहे का आपल्याकडं?
आला आहे.
आल्याचं टाकून चाल. काळा गोरचा थांब जरा एक सेकंड. लाईट लाव ना, लाईटीच नाही लावले मी. मग अख्खा आहे ना डेस्कटॉप असा पडतो डायरेक्ट. याला तो क्लीन करून ठेवावं लागेल सगळं. ते काय त्याला ते पुस्तकं आहे ना ते कडल ठेवून देतो, कारण हे सेटअप मला विकायचं आहे खरं, पण ती प्राईज नाही भेटत. मग इथे मग ट्रेडिंगचा सेटअप आहे अख्खा माझा, आणि मॅकबुक असल्यामुळं मला याची गरज पण नाही त्याची होईल तर. माझ्याच्यावरच काम चालतंय अख्खं. चार्जिंगला लावतो कारण चार्जिंग पण नाही, 15% आली बॅटरी. नेमकी केबलच घरी विसरलो मी, गाडीत चार्ज लावला असता.